पण पहिले पैसाही नव्हता आणि एवढी व्यवस्थाही नव्हती, पण भक्ती खूप होती, श्रद्धा होती, जिव्हाळा होता, आपलेपण होता. आता पैसा आला, इमारत मोठी झाली, सगळं झालं आणि इथं भिक्षुकांना मरावं लागतं. म्हणजे खरी भक्तीपासून आम्ही किती दूर झालं ते या घटनेतून सिद्ध होते. आज आम्ही इथं जेव्हा भेट द्यायला आलो, त्यांचे एक नातेवाईक म्हणतात की आमच्या हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, तुम्ही काही ते डिस्टर्ब करू नका आणि आम्हाला भेटू नका मृतकाच्या घरी. म्हणजे ही समाज मन किती मेलेलं आहे याच्यातून ते स्पष्ट होतं. म्हणजे झेंडा किंवा पैशात मेला तर ते मरण होते आणि बगर पैशात आणि बगर झेंड्यात मेला तर त्या मरणाला काही किंमत नसतं, हे सिद्ध होते पुन्हा. विखे कुठले भिकारी नाही आहे, ते पण तेवढेच भिकारी आहे ना, ते तर मताचे भिकारी आहे. दर 5 वर्षानं जिल्हा परिषदेच्या निवडणूक आली का भीक मागतंय, काय म्हणतात तिकडे विधानसभा असली का भीक मागतंय. खरे भिकार चोट तर ते आहे.
कोण?
आता कोण म्हणणार म्हणजे विखे. <laughs>